नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे लय भारी क्विझिन या आपल्या मराठमोळ्या चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत अंबाजोगाई येथील सुप्रसिद्ध श्री केंद्रे यांचे तिरुपती स्वीट होमवर. तर मित्रांनो, ह्या स्वीट होमची खासियत अशी आहे की इथे मुगवडा, समोसा, दहीवडा, दही ब्रेड पॅटीस असू द्या, कचोरी असू द्या, मुगवडा असू द्या, इथे मित्रांनो बल्कमध्ये ऑर्डर केला जातो. वाढदिवस असेल, एखादी पार्टी असेल, एखादं फंक्शन असेल, त्यासाठी जर समोसे हवे असतील तर इथे बल्कमध्ये ताजे ताजे बनवले जातात आणि ताजे ताजेच ऑर्डर पुरवली जाते मित्रांनो. त्यात त्यात ह्यांचा जो समोसा आहे त्याची साईज पण खूप छान असते आणि चवसुद्धा खूप छान असते मित्रांनो. त्यात त्यात ह्यांचं स्वच्छतेवर भर असतो आणि क्लीननेस असते आणि शुद्धतावर खूप भर असतो मित्रांनो. चांगल्या क्वालिटीचं बनवतात, गरमागरम गिरायकांना सर्व करतात, त्यामुळे गिराईकसुद्धा चांगले. आणि ह्यात समोसा आणि कचोरी ही यांची बल्कमध्ये जाते, त्यामुळे एक प्रकारे अप्रतिम अंबाजोगाईकरांना टेस्ट देतात. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला मित्रांनो फॉलो करा.
नमस्कार, आपले तिरुपती स्वीटमध्ये स्वागत करत आहे. समोसा हे आपल्या इथे तयार होत आहे. आपल्या क्वालिटी नंबर 1 आहे. खायची समोसा आहे. पाहते तुम्हाला हे पाहता समोसा पहिल्यांदा पीठ लाटल्यानंतर समोसा मग आपला बटाटे भाजी हे टाकून आमचे कार्यकर्ता समोसा भरत आहे. ही यांची क्वालिटी आहे. रोजच्या रोज आमचे तयार होत आहे. याबद्दल काही नाही. समोसा, कचोरी, इतर वस्तू आमच्याकडे भेटतात. हे क्वालिटीमध्ये फरक येणार नाही. तेल हे मी मैदा पीठ वापरतो. मैदा पीठ वापरून त्यात त्याच्यात तेल आहे, ओवा आहे, मीठ हे टाकून पीठ तयार करतो. नंतर कट गोळ्या करून पुन्हा लाट्या चालू करतात आम्ही. नंतर समोसा भरण्याची तयारी करतात. मग बटाट्याची भाजी, बटाटे भाजी, तिखट, मीठ, आंबारी मसाला, इतर वस्तू टाकून, कस्तुरी मीठ हे टाकून की नाही आम्ही भाजी तयार करतात. या क्वालिटीमध्ये 40 वर्षे झाले या धंद्यामध्ये आहे मी. कोणत्या क्वालिटीमध्ये काही फरक नाही, उलट सुपर आहे.
भैया नमस्कार. समोसा कसा बनवायचा तुम्हाला हे सांगतो. हे अशी पट्टी पाणी लावायचं, घडी मारून ही अशी भाजी टाकायची, नंतर हे वरून पाणी लावायचं असं, या साईडनं पुन्हा हे असं करून असं दाबून हे असं बनवायचं समोसा. दाखवतो तुम्हाला अजून. हे बघा, हे असं पाणी लावायचं, हे अशी घडी मारून त्याच्यात भाजी टाकायची.
भाजी टाकल्यानंतर हे वरून असं पाणी लावायचं डबल, पुन्हा असे असे घडे मारायचे. हे असं असं बनवायचं समोसा.
नमस्कार, मी आहे गजानन. तिरुपती स्वीट होम बाळूशेठ केंद्रे यांचा आहे. मी तिथं दही पेटीस ब्रेडचा आहे तो आयटम, फार सुंदर आहे आणि फार टेस्टी लागतो तो. मी जवळपास 2 वर्षापासून त्यांच्याकडे खातो. तसेच त्यांच्याकडे समोसा, कचोरी हे सुद्धा बर्थडेसाठी सुद्धा भेटतात आणि फार छान क्वालिटीचे भेटतात त्यांच्याकडे.
मी पपडी दिला आहे.
शिरीष मंचकराव देशमुख. नाव शिरीष मंचकराव देशमुख. तिरुपती स्वीट होम येथून मी पापडी घेऊन जात आहे. सर्व काही वस्तू ताज्या आणि टवटवीत असतात.
नमस्कार, मी बाळासाहेब केंद्रे, तिरुपती स्वीट होमचे मालक. मी 2-2.5 वर्ष झालं हे स्वतः चालू केलेलं दुकान आहे आणि आपल्याकडं खास फेमस समोसा, दही समोसा, मुगवडा, कचोरी आणि पॅटीस हे खास ऑर्डरसाठी बी उपलब्ध आहे आपल्याकडे. आणि समोसा तर खास फेमस आहे. ते किती पण मोठी ऑर्डर असेल तर आम्ही ते तयार करून देतो. आणि आपल्याकडं सुप्रसिद्ध मलाई पेढा आहे, गुलाबजामुन आहेत, कलमा पेढा आहे, आईस बर्फी आहे, जिलेबी आहे. जिलेबी एकदम खास आहे, बारीक काडीमध्ये आहे आणि चांगल्या क्वालिटीची आहे. आणि आपण सर्व मटेरियल पण एकदम चांगल्या क्वालिटीचं वापरतो, तेल चांगलं वापरतो, मैदा चांगला वापरतो. तरी अंबाजोगाईकरांनी एक वेळ अवश्य भेट द्यावी. नमस्कार.